उदग आई उदच्या नामघोषात हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या ओढ्यावरील रेणुका देवीची आंबील यात्रा शनिवारी म्हणजेच 6 तारखेला पारंपरिक व उत्साही वातावरणामध्ये पार पडली. तर आज आपण जाणून घेणार आहोत ओढ्यावरच्या आंबील मागची कहाणी. तर या यात्रेसाठी जाताना देवीला नैवेद्य म्हणजेच भाजी भाकरी वडी आंबील नेण्याची प्रथा आहे. सगळ्यात पहिला आमच्या गावामध्ये असलेल्या मरगाई देवीला आम्ही नैवेद्य दाखवला. त्यानंतर आम्ही गेलो ओढ्यावरच्या आंबीलला. कोल्हापूर शहर आणि परिसरातून कर्नाटकातील सौंदत्ती येथे भरणाऱ्या रेणुका यात्रेसाठी आपल्या इथले हजारो भाविक जात असतात. तिथली यात्रा संपल्यानंतर शहरातील जवाहरनगर येथील रेणुका देवीच्या मंदिरात आज म्हणजेच शनिवारी आंबील यात्रा भरली होती. इथं मानाचे 4 जग जे सौंदत्ती यात्रेवरून परतले होते तर त्यांचे सुद्धा दर्शन खुले केले होते. सौंदत्ती यात्रेनंतर मानाचे जग कोल्हापुरात आले की ओढ्यावरील रेणुका देवीची आंबील यात्रा भरते. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या पौर्णिमे दिवशी श्री आई रेणुकाला काही काळासाठी वैंधत्व येते. त्या दिवशी सौंदत्ती डोंगरावरती लाखो भाविकांच्या उपस्थितीत श्री रेणुका देवीचा कंकण विमोचन सोहळा पार पडतो. या विधीसाठी कोल्हापुरातून सौंदत्तीला गेलेले मानाचे जग परत येतात. ते परत आल्यानंतर ओढ्यावरील रेणुका देवी मंदिरात आंबील यात्रा पार पडते. या ठिकाणी इथे यात्रा भरते. या यात्रेनिमित्त पहाटेच देवीचा महाअभिषेक करण्यात येतो. देवीच्या दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांच्या रांगा लागतात. पूजा बांधल्यानंतर सकाळी देवीची आरती होते. नैवेद्य दाखवण्यासाठी मात्र मध्यरात्रीपासूनच भाविकांची गर्दी होत असते. यात्रेच्या दिवशी रेणुका देवीचे आवडते अन्नपदार्थ दहीभात, आंबील, वडी भाकरी, वरणा वांग्याची भाजी, मेथीची भाजी, गाजर, केळी, कांद्याची पात, लिंबू अशा भाज्या व फळे देवीला अर्पण केले जातात. मार्गशीर्ष पौर्णिमेला देवी काही काळासाठी विधवा होते. त्या दिवसापासून देवी आणि तिचे जोगती कुंकू सौभाग्यालंकाराचा त्याग करतात. या पौर्णिमेनंतर येणाऱ्या पहिल्या शनिवारी ही आंबील यात्रा पार पडत असते. ही पार पडणारी आंबील यात्रा म्हणजे देवीला सांत्वनाचा घास भरवायचा असतो. या दिवसापासून पुन्हा कुंकू आणि सौभाग्यालंकार घातले जातात. पहाटेचा अभिषेक, आरती, पालखी सोहळा, मानाच्या जगांचे पूजन, वडी, भाजी भाकरीचा नैवेद्य, भंडाऱ्याची उधळण, भाविकांची अलोट गर्दी, खेळण्यांसह विविध साहित्यांच्या दुकानांची रेलचेल अशा मंगलमयी आणि उत्साही वातावरणात ही यात्रा पार पडते.
मंदिर आवारात थोडा वेळ विसावल्यानंतर पावले समोरच्या पटांगणात उभारण्यात आलेल्या पाळणे, खाद्यपदार्थांच्या स्टॉल्सकडे वळतात. इथं लहान मुलांसह मोठ्या व्यक्तींनाही यात्रेचा खूप आनंद लुटता येतो. परत निघताना परिसरात मांडण्यात आलेली गृहोपयोगी साहित्य, लहान मुलांची खेळणी, इमिटेशन ज्वेलरी, सौंदर्य प्रसाधने, पोस्टर्स यांची खरेदी करण्यात येते. मंदिर परिसरापासून काही अंतरावरती हे स्टॉल्स मांडले होते, तर त्यामुळं मंदिरामध्ये दर्शन घेताना कोणत्याही प्रकारची अडचण नाही आली किंवा वाहतुकीला सुद्धा कोणत्याही प्रकारची अडचण नाही आली.
हे सगळे बघ, शिवमला काय घेणार आहे?
अहो, ते बघा ते.
पायऱ्या लावायला का हे? हे जॅकेट कितीला आहे हो?
आमच्यासोबत छोटी छोटी तीन मुलं होते. मग काय, खेळण्यांचीच खरेदी. लहान मुलांना ही अशी नवीन नवीन आणि रंगीबिरंगी खेळणी भरपूर आकर्षित करतात. गिरिजा आणि राशी दोघींना पण आम्ही घेऊन गेलो होतो. खाली असा कपडा टाकून मग आम्ही त्यावरती बसलो होतो.
ए गिरिजा.
हा, चमरात गेली.
अहो, खाली पड.
लहान मुलांमुळे आपल्या आयुष्यात पण किती आनंद येतो ना. तर लहान मुलांसोबत खेळताना आपण कधी लहान होऊन जातो ते सुद्धा कळत नाही. तर इथं सगळी लोक आपापल्या कुटुंबासोबत भाजी भाकरी म्हणजेच नैवेद्य खाण्यासाठी बसली होती. आजी आजोबांनी राशीला खुळखुळा आणि गिरिजा आणि शिवमला फुगे आणले होते.
गिरज फुगा. गिरज.
ते घ्या.
गजरे.
ते दे. ते घ्या दोघी तिघं. घाला. तर अशा पद्धतीने आम्ही श्री रेणुका देवीच्या यात्रेला सहपरिवार गेलो होतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सोबतच जी बेल आयकॉन दिलेली आहे तर तीसुद्धा हिट करा. Thank you.